नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पनवेलच्या आरोग्य सेवेचा इतिहास जर लिहायचा झाला तर त्याच्यामध्ये काही नावं सुवर्ण अक्षरामध्ये लिहिली जातील आणि त्याच्यामधीलच एक नामांकित व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर नितीन म्हात्रे. डॉक्टर साहेबांचं नाव मला वाटतं या पनवेल परिसरातील मग उद्योजक असो, मग रामशेठ ठाकूर साहेब असतील, बलराम पाटील साहेब असतील, माजी आमदार म्हणजे दत्तूशेठ पाटील असतील आणि आताची नवीन पिढी म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर असतील किंवा जे एम म्हात्रे साहेब असतील, त्यांची मुलं असतील, ही मुलं ओळखत नाही अशातला भाग नाही. शिवाय उद्योग क्षेत्रातील सर्व लोक असतील आणि सामान्य माणूस देखील असेल, या सर्वांचा एक विश्वासाचं नातं डॉक्टर साहेबांचे आहे. त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांची जी कारकीर्द आहे जवळजवळ 3.5 दशकं ती रुग्णसेवा करत आहेत आणि मोठ्या विश्वासानं आज देखील ही सगळी मंडळी त्यांच्याकडे येत असतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचं वैद्यकीय क्षेत्रातील कौशल्य, त्याचबरोबर त्यांची माणुसकी आणि म्हणूनच ही सगळी लोकं आजपर्यंत तुमच्याशी जोडली गेलेली आहेत. आणि त्यांच्यानंतर अर्थातच म्हणजे त्यांच्यासोबतच आज डॉक्टर जुली म्हात्रे नायर मॅडम ह्या देखील त्यांच्यासोबत काम करत आहेत. त्यांच्याकडे देखील आपल्याला जायचं आहे, त्यांचा वारसा त्यांनी अगदी समर्थपणे पेललेला आहे. तर सुरुवातीला मला डॉक्टरांकडे जायचं आहे की आज 3.5 दशकं ही सगळी मंडळी, मग अगदी राजकारणी असो, उद्योजक असो किंवा सर्वसामान्य असो, ही तुमच्याशी आज रुग्णसेवेच्या माध्यमातून जोडली गेलेली आहेत. तो काळ आणि आताचा काळ जरी बदलला तरी माणसं मात्र बदललेली नाहीत. तर ही अटॅचमेंट कशी काय डॉक्टर म्हणजे तुम्ही सांभाळली नेमकं?
प्रत्येकाशी पर्सनल संबंध होते सगळ्यांशी. कधी कुणी गोरगरीब पेशंट असो, कोणाचाही फोन आला, हे आला की जे काय आहे ते कमीत कमी याच्यात करून देणं, म्हणजे त्यामुळं आणि पर्सनल सगळी नाती जपली सगळ्यांची.
ओके ओके
म्हणजे कुठलाही पक्ष किंवा हे नव्हता, माणसं जपली प्रत्येक पार्टी, आणि त्यामुळं आज हे सगळं आहे आपलं.
ओके ओके. नाही म्हणजे तुम्ही मी म्हणजे सुरुवातच केली की म्हणजे पैसा हा फॅक्टर असतो प्रत्येक वेळेला असं बोललं जातं, परंतु तुम्ही मात्र ते देखील म्हणजे त्यामध्ये तुम्ही कसं सांभाळाय सगळ्या गोष्टी?
पैसा
म्हणजे एकीकडे आपण बोलतो की बाबा घोडा घास से दोस्ती करायचं खायगा खायगा क्या हे आहे, तरी देखील हे जपलंय तुम्ही म्हणजे नाही का?
आपण स्वतःच त्या परिस्थितीतून गेलेलो होतो, त्यामुळे त्याची जाणीव असल्यामुळं गोरगरीब पेशंट आला की त्याला फुकटपासून ते अगदी काही न त्याला पैसे देऊन पण ट्रीटमेंट केली.
ओके, वा, कमी कमी शुल्कामध्ये म्हणजे पैसे तुम्ही पण दिलेले आहेत.
हो हो, औषध.
अरे बाप, बघा ना, म्हणजे खरोखरच अशा पद्धतीनं डॉक्टरांनी रुग्णसेवा केलेला आहे. प्रसंगी ते म्हणतात की मीच पैसे दिलेले आहेत रुग्णांना. अर्थातच असे डॉक्टर्स नसतात आणि म्हणूनच मी म्हणले की जेव्हा आरोग्य सेवेचा इतिहास लिहिला जाईल आणि त्याच्यामध्ये निश्चितच डॉक्टर साहेबांचं नाव हे सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. आताचा काळ बदललेला आहे आणि नवीन काळानुसार नवीन गोष्टी या ठिकाणी सुरू केल्या पाहिजेत. तेव्हाच्या काळामध्ये काही अडचण आल्या असतील आणि आताच्या काळामध्ये तो बदल झालेला आहे, याच्याकडे कसं का पाहू शकाल तुम्ही?
पूर्वी तंत्रज्ञान खूप कमी होतं. आताच्या काळात जे काही तंत्रज्ञान, फास्ट टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे, त्याला धरून आपल्याला आता चालावं लागतं. आणि त्या पण काही गोष्टी आहेत जे आपण आता मेन हे करतोय की robotic surgery जी आहे, जॉईंट रिप्लेसमेंट, ही पूर्वी फक्त मोठ्या हॉस्पिटल्स, कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्येच होत होती. त्याच्या आधी तर म्हणजे इंडियामध्ये पण होत नव्हती. पण ती देखील आपण आता आपल्या ह्याच्यातनं गरीब पेशंट जे आहेत त्यांना आपण कमीत कमी खर्चात robotic surgery करून द्यायचा निश्चय केलेला आहे.
वा, म्हणजे डॉक्टर जुली मॅडम या ठिकाणी आहेतच. मी त्यांच्याकडे आता जाणार आहे की डॉक्टरांनी सांगितलं की robotic surgery म्हणजे मला माहिती मिळाली की संपूर्ण रायगडमधून पहिले आपण आहात की ज्या रोबोट ऑपरेट करू शकाल. आणि मला वाटतं महिला डॉक्टर म्हणून बहुतेक मला संपूर्ण या परिसरामध्ये, नवी मुंबई, ठाणे, रायगडमध्ये कदाचित आपलं नाव असेल. तर हे क्षेत्र म्हणजे वडील जे काम करतात तेच काम करावं, हे तुम्हाला कसं काय वाटलं अगोदर? त्याच्याविषयी थोडक्यात काय सांगू शकाल का?
लहानपणापासून मी सरांना म्हणजे माझ्या वडिलांना बघितलेलंच आहे काम करताना.
बाबांना बघता.
तर इंटरेस्ट नेहमी होता या फील्डमध्ये. पण ह्या फील्डमध्ये आम्ही आधीपासून बघत आले की माणसंच म्हणजे मेल डॉमिनेटेड फील्ड आहे आणि फिमेल का नसतात, असं नाही आहे की त्याच्यात काही वेगळं रिक्वायरमेंट आहे की नाही. तर म्हणून ह्या दोन्ही गोष्टी होत्या, क्युरिओसिटी पण होती की का नाही आहे, त्याच्यात सपोर्ट पण मिळाला आणि एक्सपोजर पण होता. तर त्याच्यामुळे ही फील्ड चूज करून त्याच्यात अजून पुढे कसं जाता येईल, अजून काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे करता येईल का, ते मी शिकायचा प्रयत्न केला.
आता robotic surgery ही सुरुवात होणार आहे आपल्या या हॉस्पिटलमध्ये. मग अगोदर पहिला एक्सपिरियन्स तुमचा रोबोटिक सर्जरीचा कसा होता? म्हणजे तुम्हाला काही वेगळं पण जाणवलं का? निश्चितच या गोष्टी पाहिल्या की मॅन्युअली म्हणजे हातानं जी केली जाणारी सर्जरी, त्याच्यानंतर robotic surgery, याच्यामध्ये काय वेगळं पण असणार आहे आता?
मी रोबोटिक सर्जरीमध्ये ट्रेनिंग घेतलेले, 1 ते 1.5 वर्ष मी रोबोटिकचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे नॉर्मल सर्जरी करतो ती डेफिनेटली एक चांगली सर्जरी आहे, टोटल नी रिप्लेसमेंट. ह्याच्याने आपण खूप पेशंट्सना चांगले आउटकम्स दिलेले आहेत. पण रोबोट आल्यामुळे आपल्याला ही सर्जरी अजून प्रिसिजनमध्ये, म्हणजे जे आपल्याला सर्जरीचे मिलीमीटर अजून 0.5 मिलीमीटर अचूक कट्स घेता येतात.
अचूक.
म्हणजे त्याच्याने आपल्याला पेशंटला जास्त चांगला आउटकम देता येतो, सर्जरीचा टायमिंगसुद्धा आपल्याला कमी करता येतो, ब्लड लॉस कमी होतो आणि मेनली पेशंट इमिजिएटली नीट लवकर चालू शकतो. रिकव्हरी टाईम ह्याच्यामुळे फास्टर आहे. प्रिसिजन आणि अचूकता म्हणजे ज्याला आपण बोलतो ती आपल्याला ह्याच्यामध्ये आणता येते. तर म्हणून जुनी जी सर्जरी आहे, 100% ज्याचा आउटकम येतो, त्याच्यात अजून ॲडव्हान्समेंट ॲड करून आपण पेशंटना जास्तीत जास्त चांगला आउटकम ह्याच्यात देऊ शकतो.
मॅडम, म्हणजे खरं म्हणजे या गोष्टीविषयी मी सुरुवातीलाच बोलायला पाहिजे होते की आपण या क्षेत्रामध्ये जे डिग्री संपादन केले त्याच्याविषयी थोडक्यात सांगाल का? नेमका तुमचा एक्सपिरियन्स काय आहे? म्हणजे वडिलांचा अनुभव फक्त आहे का सेपरेट तुम्ही काय केलेलं आहे?
नाही. सो ह्याच्यामध्ये मी आधी तर ऑर्थोपेडिक हे केलेलं आहे, त्याच्यानंतर जॉईंट रिप्लेसमेंट जे आपण नॉर्मल हाताने करतो ते सर्जरीची फेलोशिप केली.
ओके ओके ओके.
त्याच्यानंतर इंडियामध्ये रोबोटिक सर्जरीची फेलोशिप करून एक एशिया पॅसिफिक फेलोशिप असते, त्याच्यात ऑस्ट्रेलिया, मलेशिया, इंडोनेशियामध्ये. तर I was the second female who was selected from India आणि मी ते फेलोशिप जाऊन, तर बाहेरच्या देशात हे लोकांना खूप एक्सेप्टेबल आहे ही सर्जरी.
वा वा. ओके.
पण आपल्या इकडे कितीही स्टेजवर आले पेशंट की थोडंसं दुखतंय, ह्या वयात दुखणार, तर म्हणून ही सर्जरी कॉमनली करत नाही. एक भीती पण आहे लोकांमध्ये की सर्जरी केल्यावर मी चालेन की नाही. तर ते एक डिफरन्स दोन्हीमध्ये आहे आणि ते आपल्याला घालवायला हवं, कारण आपल्याकडे बरंच नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे ज्याच्याने आपण ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी पेशंटला उभं करून चालायला लावतो.
वा. बरं, ही जी सर्जरी आहे अर्थातच म्हणजे टेक्नॉलॉजी येते, त्याच्यामागे खर्च असतो आणि त्याच्यामुळे महागडी वाटण्याची शक्यता आहे असं म्हणता येईल का?
करेक्ट.
मग ती महागडी असेल तर लोकांना तुम्ही ती सर्जरी तरी पण कशी कशी काय सजेस्ट करू शकाल असंही म्हणता येईल नाही का?
तर सिन्स रोबो आला तर त्याचे फायदे असतात, पण एक गोष्ट आहे की ती महागडी असू शकते. पण आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये इवन दो नवीन टेक्नॉलॉजी आणली आहे तरी पण कमीत कमी, म्हणजे नॉर्मल सर्जरी आपण ज्या कॉस्टमध्ये देतो त्याच कॉस्टमध्ये त्याच्यात थोडाफार ॲडजस्ट करून, आणि because Mhatre सरांचं एवढं हे आहे म्हणून आपण ते करू शकतोय, आणि सिन्स आपण करू शकतोय म्हणून आपण आपल्या पॉप्युलेशनसाठी, आपल्या पनवेलकरांसाठी आणि जवळच्या सगळ्या लोकांसाठी कमीत कमी कॉस्टमध्ये रोबोटिक सर्जरी अवेलेबल करून देणार आहोत.
ओके. डॉक्टर, अर्थातच म्हणजे तुमची कन्या ही सर्जरी करणारी पहिली या भागातली म्हणजे रायगडमधली संपूर्ण आहे आणि त्यामुळे निश्चितच तुम्ही देखील स्वतः ह्या सर्जरी मॅन्युअली किंवा हाताने केलेल्या आहेत, बरोबर?
नाही नाही, मी पण
आता देखील तुम्ही रोबोटिक वा, म्हणजे <laughs>
हा रोबोटिक पण करणार मी पण. <laughs> असं नाही मी रिटायर झालेलो नाहीये.
अजून देखील तीच उमेद आहे.
<laughs> हो.
म्हणजे मला काय म्हणायचं, ते अजून सोपं जाणार आहे का तुम्हाला? कारण तुम्ही तर म्हणजे खूप तोडफोड केलेली आहे, <laughs>
हो हो, आधी केलेले आहे. हो, आधी पण रोबोट नसतानाही करत होतो.
खूप तोडफोड केलेली आहे नाही का?
हो, <laughs> टेक्नॉलॉजी नसतानाही मी करत होतो. आता हे आल्यामुळे आता टीम आमची सगळी तयार झालेली आहे आणि या टीममुळे अजून आपण अजून लोकांना मॅक्झिमम, एकच माझा हे आहे की आपल्या पनवेलच्या आसपासच्या लोकांना कमीत कमी किमतीत करून द्यायची, सेवा द्यायची, कारण की कॉर्पोरेटमध्ये जाऊन हे परवडत नाही.
वा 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 वा. ही सेवा आपल्याला द्यायची. ओके. बरं डॉक्टर, असं म्हणजे तुम्ही एखादा अनुभव सांगू शकाल की की आता तुम्ही खूप वर्षापासून हे रुग्णसेवा करत आहात आणि त्या काळात अशा कितीतरी केसेस तुम्ही पाहिलेले असेल की तुम्हाला त्यावेळी कदाचित आताची टेक्नॉलॉजी पाहिल्यानंतर वाटतं की अरे हो, त्यावेळी जर अशी टेक्नॉलॉजी असती तर ह्या लोकांना अजून चांगल्या पद्धतीने आपण ट्रीट करू शकलो असतो, त्यांना लवकर रिलीफ मिळाला मिळू शकला असता, किंवा अशा काही क्रिटिकल केसेस होत्या की त्यांना खरोखरच म्हणजे रोबोटिक सर्जरीशिवाय इलाजच नव्हता, अशा असतील कितीतरी केसेस?
अशा होत्या ना की ज्याच्यात रोबोटिकमुळं की ह्या टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळं ती सर्जरी खूप सोपी झाली.
Okay okay.
हां, ते कट्स आणि जे घेणं आहे आणि मिलीमीटरच्या पेक्षा कमी याच्यात ते प्रेसिजन आहे.
आता एक्झॅक्टली ही जी सेवा आहे ही कधी सुरू होणार आहे आपल्या या ठिकाणी?
सोमवारपासून.
वा, या येत्या सोमवारपासून ही सेवा अधिकृतरित्या आपण सुरू करणार आहोत.
हो.
डॉक्टर म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो, परंतु डॉक्टरकडे यायलाच नाही पाहिजे ही सुरुवात झाली पाहिजे. परंतु दुर्दैवानं आताची लाईफस्टाईल बदललेली आहे खूप. मी मगाशीच बोललो की गावोगावी तुम्ही पाहाल की अनेक महिला आहेत की ज्यांच्या 90% महिलांची ज्या जुन्या बिचाऱ्या असतील, वैवाहिक असतील, म्हणजे ज्यांनी एक 50शी गाठलेली आहे म्हणूया आपण, किंवा 40शी नंतरच आता सुरुवात होते. खूप लोकांना म्हणजे मणक्याचे विकार होतात किंवा इतर सांधेदुखीचे त्रास होतात, हे झालेलं आहे. पण आता नवीन पिढी देखील जर त्याच म्हणजे याच्याकडे जात असेल तर ती चुकीची गोष्ट. म्हणजे त्या काळात त्यांना वेदना सहन देखील व्हायच्या, परंतु आता तर होतच नाही, ही परिस्थिती आलेली आहे. तर ही परिस्थिती आलीच नाही म्हणजे यासाठी काय सुरुवात आहे का अगोदर मला सांगा थोडक्यात.
करेक्ट. ह्याच्यासाठी पण आपल्याकडे आता हे नाही आहे, पण आपण हे चालू करतोय की प्रीहॅब म्हणून एक गोष्ट येते, ज्याच्याने तुम्ही फिटनेस आणि हे तुमचं लेवल आधीपासून ठेवू शकता की ही स्टेज तुमच्याकडे आलीच नाही पाहिजे.
ओके ओके
आता डेस्क जॉब, लॅपटॉप जॉब हे सगळं बऱ्यापैकी वाढलेलं आहे. लोक 8-8, 9-9 तास कंटिन्यू बसून असतात. त्याच्यामुळे मानेचं दुखणं, कमरेचं दुखणं ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी लवकरच्या एजमध्ये वाढायला लागलेल्या आहेत. तर आमच्याकडे प्रीहॅब म्हणून एक गोष्ट आहे, ज्यात तुम्ही हे सगळं करून सुद्धा कसं तुमची हेल्थ बरोबर ठेवू शकता, त्याच्यासाठी आपल्याकडे स्पेशलिस्ट आहेत, फिजिओथेरपिस्ट वेलनेससाठी वगैरे. तर ती पण एक गोष्ट आहे. झालंच तर जसं robotic surgery आपण इंट्रोड्यूस केली आहे, तसं आपल्या इकडे laser spine surgery, endoscopic surgery minimally, म्हणजे त्याच्यात फक्त दुर्बिणीनी जो काही त्रास आहे तो आपल्याला एकदम सोप्यापणे हे करून सिमिलरली नेक्स्ट डे पेशंट चालायला लागतो. ह्या सगळ्या सुविधा पण उपलब्ध आहेत.
डॉक्टर साहेब म्हणजे म्हणजे राजकारणाचा मुलगा राजकारणीच होतो, उद्योजकाचा मुलगा उद्योजक होतो, आणि आता डॉक्टर चा मुलगा किंवा मुलगी डॉक्टर व्हायला लागले असं म्हणूया आपण. एक तुमची मुलगी म्हणून तुम्ही म्हणजे तुमच्या मुलगीने जे यश संपादन केलेलं आहे या क्षेत्रामध्ये ती काम करत आहे, तर त्याविषयी जर बोलायचं झालं तर तुम्हाला किती समाधान वाटतं या गोष्टीचं, किंवा खरोखर त्यांच्या कामाच्या पद्धतीविषयी काय सांगू शकाल?
ह्या जनरेशनचं जे काय ॲक्टिव्ह याच्यात सहभाग आहे, ह्याच्या सगळ्यांमध्ये त्यांची जी जिद्द आहे, हे आहे, ती आमच्यापेक्षा जास्ती आहे.
Okay okay.
तर नवीन जनरेशनला आपण जेवढं काय मदत त्यांना जे पाहिजे बेस तो करून देणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
कुठे म्हणजे काम केल्याचं समाधान तुम्हाला, त्यांनी जसं तुम्हाला तुमच्या कामाचं समाधान आहे, त्यांनी केल्याचं कामाचं तुम्हाला समाधान आहे का आता?
समाधान तर आहे, तिने इथंच नाही, आम्ही तिला जपानला पाठवले होते.
ओके.
ऑस्ट्रेलियाला पाठवली होती, इंडोनेशिया, मलेशिया आणि इंडियामधले वेगवेगळे हैदराबादचे सेंटर्स आहेत. तर सगळीकडे यायचं पहिलं बेस हे केलं. असं नाही की आज हे केलं आणि लगेच सुरुवात झाली, असं नाही.
सुरुवात झाली.
पहिलं पूर्ण एक्सपिरियन्स 2-3 वर्ष दिलेला आहे, मग आता आपण उडी घेतलेली.
रोबोटिक ही सर्जरी ही सेवा आपण आता सुरू करणार आहात, तर आता कुठले असे पेशंट आहेत की त्यांनी ओळखलं पाहिजे की बाबा आपल्याला आता त्रास होत आहे आणि आपण खरोखरच म्हणजे ज्याला आवश्यकता असेल इतर उपचाराची तर इतर उपचाराची, किंवा काही लोकांना रोबोटिक सर्जरीची देखील आता आवश्यकता भासू शकेल, अशा कुठल्या लोकांनी ह्या गोष्टीकडे एक चांगला पर्याय म्हणून पाहिलं पाहिजे, काय सांगू शकाल याविषयी?
त्याच्यात मेन म्हणजे ज्या लोकांना गुडघ्याचं जास्त दुखणं आहे, औषध गोळ्या बरेच वर्ष घेत आहेत पण काही आराम नाही आहे, त्या लोकांनी मेनली ही सुविधा उपलब्ध हे केली पाहिजे. दुसरी म्हणजे ज्यांना एकदम त्रास होतोय, रोजची कामं करायला पण जमत नाहीये त्या गुडघ्यांच्या दुखण्यामुळे, तर त्यांनी पण ह्याचा विचार केला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुडघे दुखतायत पण क्वालिटी ऑफ लाईफ तुम्हाला मेंटेन करायचं आहे, की तुम्हाला ट्रेकिंगला जात राहायचंय, वय झाल्यानंतर पण मॅरेथॉनला जायचंय, ट्रेकिंग करायचे, पण गुडघ्याच्या दुखण्यामुळे नाही जमत आहे, तर तुम्ही डेफिनेटली ह्याचा विचार केला पाहिजे.
रिकव्हरी सांगितलं आपल्याला की लवकरात लवकर रिकव्हरी होते. साधारण आपण म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर किती काळामध्ये आपण म्हणजे रिकव्हरी आहे होऊ शकेल असं सांगताय?
ऑपरेशन झाल्यावर आपण इमिजिएटली नेक्स्ट डे पेशंटना उभं राहून चालायला सुरू करतो. बाय the time patient इकडून डिस्चार्ज होतो, पेशंट स्वतःचं स्वतः त्यांची सगळी कामं करू शकतात आणि within one month, 1.5 month, 1 ते 1.5 महिन्यामध्ये Patient back to normal, complete त्यांची लाईफस्टाईल कंटिन्यू चालू करू शकतात.
Complete. तर या ठिकाणी आपल्यासोबत आज डॉक्टर नितीन म्हात्रे साहेब आणि त्यांची कन्या जुली म्हात्रे नायर मॅडम होत्या. ही चर्चा आपण ऐकलेली आहे. याचं कारण निश्चितच आपल्याला लक्षात आलं असेल की सोमवारपासून robotic surgery ही सेवा या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्या निमित्तानं आपण आज डॉक्टरांशी बोललेलो आहोत किंवा मॅडमशी बोललेलो आहोत. तर ही सगळी चर्चा ऐकलेली आहे. अनेक लोकांना अनुभव असतील की डॉक्टरांनी कशा रीतीनं त्यांना ट्रीट केलेलं आणि त्यांना म्हणजे बरं वाटलं असेल, खूप अनुभव असतील त्यांचे. ते हे अनुभव देखील या ठिकाणी तुम्ही मला असं वाटतं की निश्चितच शेअर करा आणि तुम्हाला ही चर्चा कशी वाटली याविषयी आपली प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.